पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी प्रदेश प्रवक्ता करून शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. ज्या सुरज चव्हाणनं आमच्यावरती हल्ला केला, अतिशय प्राणघातक हल्ला शेतकऱ्यांच्या पोरावरती केला, त्या सुरज चव्हाणला सुरुवातीला प्रदेश सरचिटणीस करण्यात आलं आणि आता राज्याचं प्रवक्ता पद दिलेलं आहे. हे अजित पवारांना परवडणार नाही. आम्ही वारंवार सांगितलेलं होतं आणि अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, ज्या लोकांनी तुमच्यावर हल्ला केला त्या व्यक्तीला आम्ही पक्षात त्याला स्थान देणार नाही, त्याला पक्षात ठेवणार नाही, हे आम्ही शब्दाचा पक्का आहे म्हणून आम्हाला अजित पवारांनी सांगितलं होतं. परंतु अजित पवारांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये अजित पवार ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला येतील त्या त्या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटना महाराष्ट्रातले शेतकरी हजारोच्या संख्येने त्यांची कुठलीच सभा राज्यात अजित पवारांची कुठलीच सभा होऊ देणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांवर हल्ला करणाऱ्या जर लोकांना तुम्हाला पोसायचं असेल, त्या लोकांना सांभाळायचं असेल तर शेतकऱ्यांची पोरं हातात रुमणं घेऊन तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दरम्यान अजित पवार ज्या ज्या ठिकाणी येतील त्या त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं तुमच्या सभेमध्ये शेतकरी घुसतील, छावा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते घुसतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी जाब विचारतील.